नमस्कार मंडळी, मी उमेश कदम तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो एका नवीन व्हिडिओ. तर मित्रांनो, कसे आहात? बरे आहात ना? बरेच असायला पाहिजे. आणि माझे व्हिडिओ बघताय ना, आणि व्हिडिओ जर आवडत असतील तर व्हिडिओना लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर लेट्स मंडळी, चला आज आपण एका नवीन व्हिडिओमध्ये भेटतोय. तर आजचा जो व्हिडिओ आहे एक अनबॉक्सिंग व्हिडिओ होणार आहे, कारण की आपण आपल्या हेल्मेटसाठी मागवलाय Bluetooth intercom. या येस, तर आपण मागवलाय Bluetooth intercom. Bluetooth intercom कोणता आहे हे तुम्हाला मी दाखवतो. तर हा आहे एडलचा C nine Bluetooth wireless headphone, म्हणजेच Bluetooth intercom. तर हा intercom नाहीये, फुल्ली intercom नाहीये, Bluetooth intercom आहे, जे की तुम्ही गाणी वगैरे ऐकू शकता, फोनवर बोलू शकता. आणि याचा जर सेम घेतला तुम्ही तर दोन जे ब्लूटूथवाले intercom आहेत सेमवाले, ते एकमेकांना कनेक्ट करून तुम्ही तुम्ही वापरू शकता. हा कुठच्या कुठच्या हेल्मेटला यूज होतो, तर पूर्ण जेवढे हेल्मेट आहे, फुल फेस, हाफ फेस, तुमचा जो ॲडव्हेंचर हेल्मेट असेल, सगळ्या हेल्मेटसाठी हा यूज होतो. आणि मेन म्हणजे याचा बॅटरी बॅकअप टाइम आहे फोर्टी हवर्स दिलेला आहे. त्यानंतर चार्जिंग टाइम जो आहे तो वन पॉईंट फाय हवर्स दिलेला आहे. त्यानंतर I P X six rating आहे व फुल ग्रेड वॉटरप्रूफ आहे. वन थाउजंड एम एच ची बॅटरी पण आहे. सो आणि मंथ ऑफ इम्पोर्ट आहे twenty twenty five August. So चला वेळ न घालवता पटकन हा आपण अनबॉक्स करू आणि हेल्मेटमध्ये जो आहे पटकन इन्स्टॉल करून टाकू. चलो तर पुढच्या कामाला लागू. तर फर्स्ट लुक आहे ते खूपच छान आहे.
क्वालिटी वाईज पण मस्त आहे. असा काही आहे आपला bluetooth intercom. तर येस, हा थोडा बाजूला ठेवूया आणि आपण तोपर्यंत याच्यामध्ये काय काय भेटलं आपल्याला ते बघूया आधी. तर मंडळी हे बघा, अशा वस्तू आपल्याला भेटलेल्या आहेत. याच्यामध्ये हा जो आहे हा सॉफ्ट माईक आहे, हा जो आहे हार्ड माईक आहे, हे दोन स्पीकर विथ एक कनेक्टर आहे, सी टाईप कनेक्टर जो की आपल्या इंटरकॉमला लागेल. त्यानंतर चार्जर आहे, त्यानंतर चार्ज ब्लू आपला intercom जो आहे हा हेल्मेटला लावण्यासाठी क्लिप दिलेली आहे. त्यानंतर हे वेलक्रो आहे चार आणि हे आतमध्ये पॅडिंग साठी दिलेले आहे. त्यानंतर हे जे आहे तीन कलर दिलेले आहेत बघा, ऑरेंज, सिल्वर आणि ग्रीन हे तीन कलर दिलेले आहेत. आणि इथे एक सिम इजेक्टर सारखं टूल दिलेलं आहे, ज्याचा यूज काय आहे ते मी तुम्हाला पुढे सांगतो. आणि त्याच्यानंतर हे छोटे दोन वेलक्रो दिलेले आहेत आणि हा आहे आपला intercom. तर मित्रांनो, वेळ न घालवता हेल्मेटची जी आहे ही पटकन पॅडिंग काढून घेऊया आणि त्याच्यामध्ये जे आहे intercom बसवून घेऊया. त्यामुळे मी ही पटकन पॅडिंग काढून घेतो आणि मग तुम्हाला भेटतो. तर मंडळी, हेल्मेटची जी पॅडिंग आहे ती आपण काढून घेतले आतले, हे बघा, आणि चिर चिन कर्टन सुद्धा काढले. आणि हा माईक जो आहे माझा तो ऑलरेडी हेल्मेटमध्ये लावलेला होता मी, तो आता सध्या तात्पुरता मी बाहेर काढतोय. हे बघा, हेल्मेटची पॅडिंग काढल्यानंतर हे असं काही आतमध्ये हेल्मेट असतं. तर याच्यामध्ये आपल्याला intercom लावण्यासाठी, म्हणजे intercom स्पीकर लावण्यासाठी आतमध्ये हे बघा इथे स्लॉट दिलेले आहे, या साईडला आणि या साईडला, दोन्ही साईडला स्लॉट दिलेला आहे. तर हा फायदा होतो एक चांगलं हेल्मेट घेण्याचा. तर याच्यामध्ये आपण आता वेलक्रो जो आहे तो फिक्स करून घेऊ आणि आपल्याला intercom जो आहे हा लेफ्ट साईडला लावायला लागेल, कारण की आपला लेफ्ट हँड जो असतो बाईक चालवताना नेहमी फ्री कंडिशन मध्ये असतो, कारण उजव्या हाताने आपल्याला एक्सलरेट करायची असते बाईक, त्यामुळे आपला लेफ्ट हँड इझिली आपण मूव्ह करू शकतो. सो आपल्याला लेफ्ट साईडला लावायचं आहे. ते आहेत हे जे स्पीकर आहे त्यामध्ये एक लॉंग वायर असते आणि एक शॉर्ट वायर असते. तर जी शॉर्ट वायर जी आहे ती आपल्याला लेफ्ट साईडला लावायची. आता हे बघा, हे जर तुम्ही बघितलं, ही आहे लॉंग आणि ही आहे शॉर्ट. सो ही जी शॉर्ट वायर आहे ती लेफ्ट साईडला लावायला लागेल आणि जी लॉंग आहे ती राईट साईडला लावायला, जेणेकरून जी वायरिंग आहे ती प्रॉपर होईल. आणि हे बघा, ही पिन आहे ही माईकची आहे आणि ही जी आहे ही आपल्याला इंटरकॉमला लागेल. सो चला पटकन आपण पहिल्यांदा वेलक्रो हे बघा, वेलक्रो जो आहे आतमध्ये जी वेलक्रोची पॅडिंग लावून घेऊ. ओके, तर मित्रांनो हे बघा, असा आपला माईक सेट केलाय. ही जी आहे ही आपली मेन केबल आहे, म्हणजे मेन कनेक्टर आहे कॅमेऱ्याचा, जो की आपला आहे माईकचा. सो ही जी वायर आहे ती आपल्याला थोडी लांब ठेवावी लागेल माईकसाठी. ओके, चला तर मित्रांनो फायनली पॅडिंग बसवून झालेली आहे. खूप टाइम लागला, बराच वेळ झाला. तर मी तुम्हाला दाखवतो की हे बघा, हेल्मेटमध्ये अशा तऱ्हेने दोन माईक फिक्स केलेले आहेत. हा जो माईक आहे जो तुम्हाला व्हाईट कलरचा दिसतोय डेड कॅटवाला, तो आहे माझ्या ॲक्शन कॅमेऱ्याचा माईक आणि हा जो दुसरा आहे ब्लॅक कलरचा तो आहे आपल्या इंटरकॉमचा. तर चला आपण इंटरकॉम फिक्स करूया. त्याच्या आधी चिन पॅड फिक्स करतो. आणि हेल्मेटमध्ये बघा आता कुठेच काही दिसत नाही आहे वायरिंग वगैरे आपण फिक्स केल्यानंतर. सो इथे आपले जे स्पीकर आहेत ते आहेत इथे दोन्ही साईडला, हे बघा. तर चला, हां, जे की मी तुम्हाला स्टार्टिंगला बोललो होतो की याचा यूज काय तो मी तुम्हाला सांगेन. तर याचा यूज काय आहे, जेव्हा पण तुम्हाला हे चेंज करायचं असेल तेव्हा इथे स्लॉट दिलेला आहे. तर ह्या ह्या इजेक्टरच्या मदतीने हा जो आहे, हा ही जी पट्टी आहे ही तुम्ही अशी काढू शकता. त्याच्यासाठी हे टूल दिलेलं आहे. हा सिल्वर कलर याच्यावरती चांगला दिसेल. सो मी हे बघा, सो मी सिल्वर कलर लावतोय. हे दोन स्लॉट दिलेले आहेत, त्या स्लॉटमध्ये आपण फिक्स करून घ्यायचं. ओके, तर आपला इंटरकॉम जो आहे हा फिक्स झालेला आहे. आणि आता याचा लुक बघा किती भारी येतोय, मस्त दिसतंय ना. तर आपण पटकन केबल पण जी आहे आपली, ही जी केबल आहे हे आपण ह्या याला लावून घेऊ. सो यस, अशा पद्धतीने आपला इंटरकॉम जो आहे हा हेल्मेटमध्ये बसून कंप्लीट झालेला आहे. आणि आपण आता काय करू तर याचे फीचर्स जे आहेत ते तुम-, मी तुम्हाला सांगतो. हा जो आहे हा ऑन ऑफ करण्यासाठी आहे. हा मोड म्हणजे दोन जर इंटरकॉम असतील, म्हणजे सेम दुसरा जर असेल तर तो कनेक्ट करण्यासाठी आहे. त्याच्यानंतर इथे, अं, व्हॉल्यूम प्लस मायनस करण्यासाठी बटन्स आहेत. त्याचप्रमाणे गाण्याचा जो ट्रॅक आहे तो आपल्याला नेक्स्ट आणि प्रिव्हियस असे करता येते. त्यानंतर इथे चार्जिंग पोर्ट आहे, हे बघा इथे चार्जिंग पोर्ट आहे. तुम्हाला intercom काढावंच लागेल अशी गरज नाही आहे, तुम्ही इथून डायरेक्ट चार्जिंग करू शकता किंवा काढूनही करू शकता, कारण की हे रिमूवेबल आहे. सो तर आपला intercom जो आहे हा फिक्स झालेला आहे आणि आपलं हेल्मेट आता कसं दिसतंय बघा. तर मी हा चालू करतो आणि एकदा तुम्हाला याची व्हॉइस क्वालिटी जी आहे ही दाखवतो. हा प्रेस करून ठेवला, हे बघा चालू झालेला आहे. तर आता हा चालू झाला आहे. आता पेरिंग मोडसाठी आपल्याला ब्लूटूथ कनेक्ट करावं लागेल. मी तुम्हाला त्याच्यानंतर दाखवतो व्हिडिओ की हा ब्लूटूथ कनेक्ट करून ह्याचा व्हॉइस कसा येतो. तर मित्रांनो अशा तऱ्हेने आपला intercom बसवून झाला. मी एक टेस्ट घेऊन आलो, राईड करून आलो, तर म्हटलं आता तुम्हाला पण दाखवावा. तर मित्रांनो हा इन्स्टॉल केल्यानंतर आपल्याला मोबाईलमध्ये ब्लूटूथ ऑन करावं लागेल आणि ब्लूटूथ ऑन केल्यानंतर असा सी नाईन intercom दिसेल. तो ऑलरेडी मी कनेक्ट केला होता, सो मी कनेक्ट करतो. तर कनेक्ट केल्यानंतर असा काही आवाज येईल बघा. कनेक्ट झाल्यानंतर तुला हा ऑन करायला लागेल.
Power on.
हे बघा
Connected.
Connected. तर लगेच आपला मोबाईल ब्लूटूथ जो आहे इंटरकॉमशी कनेक्ट झालेला आहे. आता मी तुम्हाला काही सॉन्ग ऐकवतो आणि त्याचा आवाज पण ऐकवतो. हा जो माईक आहे तो मी आता इथे लावला आहे साईडला. तर एक मिनिट, हे बघा आवाज मी फुल केला आहे, आवाज फुल केलेला आहे मोबाईलचा आणि मी तुम्हाला सॉन्ग ऐकवतोय. भारी आहे ना आवाज, किती जोरदार आवाज आहे बघा. तर आवाज कमी करतो मी, हे बघा. आणि कॉलवर पण जो आहे आवाज हा खूप छान पद्धतीने येतो, कॉलिंग पण खूप छान पद्धतीने होतं, आवाज छान येतो.
तर असा आवाज येतो इंटरकॉमचा. तर कशी वाटली व्हिडिओ आणि कसा वाटला intercom हे मला कमेंटमध्ये सांगा. तर मित्रांनो चला आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी उमेश कदम आता तुमची रजा घेतो. तोपर्यंत भेटू आपण एका पुढच्या ब्लॉगमध्ये एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय बाय, धन्यवाद. व्हिडिओ आवडली असेल नक्की लाईक करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.